नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. JEE advance परीक्षेत घवघवीत यश मिळवले जिल्ह्यात प्रथम आलेल्या दौंड तालुक्यातील बोरीपारधीमधील पाटील वस्तीत राहणाऱ्या प्राजक्ता अजय टेंगळे या विद्यार्थीच्या घरी जाऊन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी तिचा सत्कार केला. या प्रसंगी प्राजक्ता व तिचे सर्व कुटुंब भारावून गेले. बोरीपारधी ग्रामस्थांच्या वतीने यांचा सत्कार करण्यात आला. लक्ष्मण हाके यांनी विद्यार्थिनीचे भरभरून कौतुक केले. तिच्याविषयी बोलताना ते म्हणाले,
आपल्या प्राजक्ता अजय ठेंगले या बोरीपारधी केडगाव परिसरामधील या मुलीचा जो IITच्या प्रतीक्षा यादीमध्ये त्यांची निवड झालेली आहे आणि ही निवड खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. हे यश जे आहे ते अतुलनीय यश आहे आणि त्यांना भेटावं, त्यांचं कौतुक करावं. कौतुक करण्यामागचा उद्देश असा आहे की असं कौतुक केल्यानं आज सोशल मीडियाचा जमाना आहे. आज या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये ही बातमी आपल्याला फॉलो करणाऱ्या आपल्या समाज बांधवांच्या प्रती जर आपण असा मेसेज किंवा ही माहिती देऊ शकलो तर त्याचं एक वातावरण, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांच्या, आपल्या पालकांच्या मनामध्ये निर्माण होईल. या हेतूनं मी आज खरं तर प्राजक्ताचा सत्कार करायला आलो आहे. हा सत्कार करत असताना माझं पहिलं कर्तव्य आहे की त्यांचं जे काही शिक्षण इथल्या प्राथमिक विद्यालयात झालं असेल, माध्यमिक विद्यालयात झालं असेल, मग नाथनगर विद्यालय म्हणून नाव आहे, आचार्य अकॅडमी आहे, परत आता ह्या सरांचं नाव माझ्या माने सर, परत सगळी मंडळी, शिक्षक मंडळी सगळी. एखादा हुशार विद्यार्थी असतो आपल्या शाळेमध्ये आणि हुशार विद्यार्थी असा झाकून राहत नाही किंवा लपून राहत नाही, तर ते शिक्षक म्हणजे रत्नपारखी म्हणतात. जर रत्नपारख्याला सांगायची आवश्यकता नसते, पण रत्नपारखी रत्न ज्यावेळी शोधतो ते शिक्षकांची खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती तुम्ही पूर्णपणे पार पाडलीत. आज ती फक्त IITला सिलेक्शन झालंय. आत्ता आपण सिम्बॉलिक थोडा विचार करायचा म्हणलं तर आपल्यामध्ये IITला जाणाऱ्यांची संख्या खूप दुर्मिळ आहे. ग्रामीण भाग म्हणा किंवा आपला प्रवर्ग म्हणा, त्याच्याही पलीकडे जाऊन आपली जात म्हणा, खूप IITला सिलेक्शन होणं म्हणजे MPSC UPSCला अधिकारी होण्यापलीकडचं आहे. कारण IITला कुणाची मुलं होतात? IIT जज कोण होतं? ज्याच्या घरी जज आहे, ज्याच्या घरी वकिलीचा परंपरागत व्यवसाय आहे. डॉक्टर कोण होतात? ज्याच्या घरी. तसं त्यांना ते अनुकूल वातावरण भेटतं, स्टार्ट टू एंड त्यांना तशा पद्धतीचं वातावरण भेटतं. पण एका अतिसामान्य कुटुंबामध्ये, सामान्यातल्या सामान्य कुटुंबामध्ये, ज्यांच्या कुटुंबाची पोटापाण्यासाठी धडपड चालू आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये घरामधल्या सगळ्या गोष्टी चालवण्यासाठी ज्यांची धडपड चालू आहे, त्यांच्या मुलीनं एवढं घवघवीत यश मिळवणं ही खरोखर वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आता या मुलीचं कौतुक करत असतानाच मी तुम्हाला सांगेन, बिरुदेव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.